सत्याच्या कठोर शब्दांमुळे मंजूला होईल का तिच्या प्रेमाची जाणीव? मंजू करेल का सत्यासमोर तिचं प्रेम व्यक्त? constable manju शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. शोमध्ये रोजच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच शोचा येणारा एपिसोड सुद्धा खूपच धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की एकीकडे मंजूला शोधण्यासाठी मौर्य सर तिथपर्यंत येऊन पोहोचतात, पण मंजू मात्र त्यांना सापडत नाही आणि ते तिथून निघून जातात. त्यानंतर सत्या आणि मंजूमध्ये कॉन्व्हर्सेशन होताना दिसते, ते म्हणजे असं की मंजू सत्यावर खूप ओरडते आणि त्याला म्हणते की आज जर मौर्य सरांनी आपल्याला पकडलं असतं तर तुझं काय झालं असतं? त्यावर सत्या तिला म्हणतो की तुमचं माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे, जर तुम्हाला माझी काळजी नसती ना तर नक्कीच तुम्ही तुमच्या त्या दुसऱ्या हाताने तुमच्या तोंडातला रुमाल काढू शकला असतात, पण तुम्ही तसं केलं नाही, म्हणजेच तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकल्यावर मंजू थोडी हैराणच होते. पुढे सत्या तिला पुन्हा एकदा ओरडून आणि कठोर शब्दात म्हणतो की आणि जर तुमचं माझ्यावर खरंच प्रेम नसेल ना तर मी जेलमध्ये राहिलो काय आणि न राहिलो काय, मला अरेस्ट केलं काय आणि न केलं काय, तुम्हाला काहीच फरक पडणार नाही म्हणून, त्यामुळे माझी चिंता करू नका. तर आता मंजूला ठरवायचं आहे नेमकं की तिचं सत्यावर प्रेम आहे की नाही, कारण स्वतःहून मौर्य सरांसमोर गेली सुद्धा नाही आणि सत्याला अडकवण्याचा तिने प्रयत्न सुद्धा केला नाही. तर या शब्दातून आता मंजूला स्वतःच्याच प्रेमाची जाणीव होईल का आणि ती आपल्या प्रेमाची कबुली सत्याला देईल का, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.